कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यांमध्ये कृष्णा, दुधगंगा, भोगावती आणि पंचगंगा नदीकाठावरील शेकडो गावं तसंच हजारो एकर जमीन गेल्या पंधरा दिवसांपासून महापुराच्या पाण्याखाली गेली आहेत. गेले दोन दिवस पावसाचं प्रमाण कमी असूनही महापुराचं पाणी संथ गतीनं ओसरत आहे. त्यामुळे पाण्याखाली गेलेली ऊस पीक, भुईमूग, भात पीक आणि सोयाबीन ही पिके कुजू लागली आहेत. तसेच श्री क्षेत्र नरसिंहवाडीसह शिरोळ तालुक्यामध्ये पूरग्रस्त गावांमध्ये अनेक कुटुंबांच्या घरामध्ये अजूनही महापुराचं पाणी आहे. ज्या कुटुंबांच्या घरामध्ये महापुराचं पाणी शिरलंय अशा कुटुंबियांना तसेच शेतकऱ्यांना शंभर टक्के नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी आता जोर धरू लागली आहे. Live मराठीसाठी शिरोळहून सुभाष गुरव.